सनातन शंखनाद महोत्सवामध्ये अनेक प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेले आहेत. त्यातीलच एक प्रदर्शन म्हणजे आध्यात्मिक वस्तूंचं मूल्य असलेलं जे प्रदर्शन आहे त्या प्रदर्शन स्थळी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघू शकतात की हे प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. अनेक अशा आध्यात्मिक मूल्य असलेल्या ज्या वस्तू आहेत त्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे आणि त्याचं दर्शन या ठिकाणी होतं आहे. कारण की अशा अनेक ज्या आध्यात्मिक मूल्य असलेल्या या ज्या वस्तू आहेत, अनेक त्या वस्तूंसंदर्भात सुद्धा आपण या ठिकाणून अधिक माहिती जी आहे ती साधकांकडनं जाणून घेऊया, ज्यांच्याकडे ह्या संपूर्ण प्रदर्शनाची जबाबदारी आहे. ताई, काय सांगाल एकंदरीतच काय नेमकी जबाबदारी आहे आणि कशा पद्धतीने हे जे प्रदर्शन आहे यामध्ये कुठल्या कुठल्या अशा आध्यात्मिक मूल्य असलेल्या वस्तू आहेत ज्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत?
यामध्ये कसं ना की आपण रामाचा जो भाग आहे, म्हणजे रामाने आपल्या जीवनामध्ये जे जे क्षात्रवृत्तीचे प्रसंग हे केलेत, म्हणजे राक्षसांचा वध केलाय, तर हे सगळं आपण इकडे प्रदर्शन असं मांडलेलं आहे. तर या कसं की गोदावरी जिकडे रामाला भेटायला आली तर ते तिकडचं पाणी आपण हे लावलेलं आहे.
बोला तुम्ही, बोला. गोदावरीचं पाणी, हां हां. अशा या किती नद्यांचं पाणी या ठिकाणी आणि ते गोटे जे आहेत, काही रेती या ठिकाणी दिसते.
मग हो हो,
किती नद्या आहेत ह्या, टोटल किती नद्यांचं हे ठेवण्यात आलं?
असं नाही, म्हणजे त्याचे त्याचे जे क्षण होते ना तसे 2-3 आपण ठेवलेत सगळ्यांना.
बिलकुल इथे कामदागिरी पर्वत असेल किंवा गुप्त गोदावरी असेल, हनुमान धारा असेल, रामसेतू असेल, सीतागोली फल असेल, हनुमान टोक असेल, अशोक वाटिका असेल, वेदानंद मंदिर असेल, श्रीराम मंदिर अयोध्याचं सुद्धा या ठिकाणी जे पोस्टर आहे तेही या ठिकाणी ठेवण्यात आलेलं
धारा आहे, टोक आहे, ते दाखवलंय आपण. हा, म्हणजे सर्वांचं कसं ह्या सगळ्या वस्तूंचं दर्शन व्हावं हे आमचा उद्देश आहे ह्या मागचं. हे असंच आपण श्रीकृष्णाचं पण जे क्षण आहेत आयुष्यातले, हा, मग ते यमुना नदी आहे, त्याचं महत्वाचं हे आहे त्याच्या आयुष्यामध्ये.
निश्चित कृष्ण जन्मभूमीचं, हा
तसंच हे गोपींचं आपण सगळे वन आहे, तुलसी वृंदावन आहे, तर त्याचं आपण दाखवलंय.
यमुना नदी, हा
गोवर्धनाचं सर्वांना माहिती असेल की गोवर्धन पर्वताचं एकदम प्रमुख त्या श्रीकृष्णाच्या आयुष्यात भाग आहे असं म्हण.
म्हणजे तिथली माती सुद्धा इथे दिसते, तिथले जे दगडही या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत.
माती, हो हो हो. आणि आज पण जे काय आपल्याला द्वारकेचे अवशेष खाली मिळत आहेत तर त्याचं पण आपण छायाचित्र लावलंय.
हा हा. अच्छा, द्वारकेचे अवशेष आपण बघू शकतात.
आणि
मी कॅमेरामॅन त्यांना सांगेल की द्वारकेचे सुद्धा अवशेष या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे आणि द्वारकेचं तिथलं पवित्र रेती आहे आणि
हे इकडे वर आहे, त्याचं पाणी आहे. नाही नाही, ही पवित्र रेती आहे तिकडे, हे तिकडचं पाणी आहे द्वारकेच्या ह्याचं.
द्वारकेचं पाणी जल सुद्धा इथे ठेवण्यात आलेलं आहे.
हा हा, जल आहे. हो.
अजून काय काय विशेषतः
पुढे कसं आपण की जरासंध तुम्हाला माहिती आहे, जरासंधचा आखाडा आहे, तर त्यामध्ये कसं आहे की भीमाने जिकडे जरासंधला हे केलेलं मलयुद्धामध्ये, तर ते या तिकडची रेती आपण ठेवली आहे.
पुढे कसं आहे की विदुराची पत्नी होती, तर ती एवढ्या भावविभोर झालेली की तिने तिकडचं जे छोटी पानं होती झाडाची, तर ती पानं झाडाची तिने त्यांना भाजी करून घातलेली, ते पण आपण पाहायला ठेवलेलं आहे. अक्षय वट आहे, त्याची आपण दगड पानं ठेवली आहेत.
जगमोहन कृष्णांचं.
आणि जगमोहन कृष्ण पण आहे राजस्थानचं, तर त्याचं आपण वस्त्र ठेवलेलं आहे. तर ती मूर्ती कसं 2000 वर्ष प्राचीन मूर्ती आहे, त्याचे आपल्याला वस्त्र दिलेले आहे. पुढे कसं की समर्थ रामदास स्वामी आहेत ना, तर त्यांच्या पण आयुष्यातले आपण
रामदास. हा, निश्चितच या ठिकाणी बघा, आपण बघू शकतात की या ठिकाणी रामदास स्वामींच्या आयुष्यातले जे काही क्षण आहेत ते सुद्धा या ठिकाणी टिपलेले आहेत. आपण बघू शकतो की जांबा जालना महाराष्ट्रातलं हे स्थान आहे, तिथली सुद्धा प्रतिमा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जांबा जालना जिल्ह्यामध्ये हा जो फोटो आहे, या फोटो संदर्भात काय सांगाल, जे हनुमंतरायांनी साक्षात आशीर्वाद रामदासांना दिला होता का?
हां, तर तिकडचं ना कसं आहे की आपण त्या ठिकाणचं ना सिंदुराचे तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे त्या ठिकाणचे, त्या मूर्तीवरचे हनुमंताच्या, तर त्यामुळे आपण तो तसा फोटो दाखवलेला आहे.
अच्छा.
हां, आणि पुढे पण कसं आहे की ज्या वृक्षाखाली समर्थ तपश्चर्या करायचे, तर त्याचे पण आपण काटक्या दाखवलेल्या आहेत दर्शन घेण्यासाठी. तसेच जिकडे स्वामी
म्हणजे रामदास स्वामी ज्या ज्या स्थळांवर गेले होते त्यांचं सुद्धा या ठिकाणी जे काही जिथे जिथे त्यांची जी साधना झाली असेल त्या ठिकाणचे सुद्धा वस्तू या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या.
आणि हे सर्वात महत्त्वाचं की दासबोध जिकडे त्यांनी लिहिला तर त्या स्थानावरचे आपण दगड दाखवलेले आहेत.
निश्चितच आपण बघू शकतात की अनेक असे रामदास स्वामींच्या आठवणी ज्या आहेत, ज्या त्यांच्या जे त्या स्थळांवर गेले होते त्या सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामींचा हा जो काही फोटो आहे हा सुद्धा एक युवकांना दिशा देणारा आणि प्रेरणा देणारा फोटो या ठिकाणी आपण बघू शकतात. धर्माच्या करिता आम्हा जागती रामाने धाडिले
रामाने घडविले ऐसे जाणूनी रामभक्ती करण्या ऐश्वर्य हे लाभले, हे स्वामी समर्थांचे वाक्य आहेत.
लाभले, बरोबर.
आणि इकडे आपण कसं की स्वामी समर्थांनी रामदास स्वामींनी जिकडे जिकडे हे मारुती स्थापन केले, 11 मारुती स्थापन केले, तर त्याचे पण आपण बघण्यासाठी सगळ्यांना छायाचित्र लावलेली आहेत.
हा,
आणि त्याच्या पुढे आपण
म्हणजे हे 11 मारुती जे आहेत ते शहापूर सातारा असेल किंवा म्हैसूर सातारा, सातारा जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यात जास्त मारुती स्थळ स्थापन.
मसूर, चाफळ, शिंगणवाडी, हो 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 स्थळात. आणि पुढे आपण रामदास स्वामींची जी समाधी आहे त्याचं पण आपण दर्शन व्हावं साधकांना, लोकांना, सगळ्या समाजातील, म्हणून आपण त्याचं पण लावलेलं आहे.
हा, म्हणजे चरण पादुका या ठिकाणी दिसत समर्थ रामदास स्वामींच्या
या पादुका आपण त्यांच्या समाधीला लावून आणलेल्या आहेत, त्यामुळे त्या खूप वैशिष्ट्यपूर्ण आहेत. असं आपण दर्शन सगळ्या लोकांना व्हावं, साधकांना त्याचं चैतन्य मिळावं म्हणून आपण ते लावलेलं आहे.
निश्चितच आपण बघू शकतो की अशा अनेक वस्तूंचं जे हे काही संग्रहालय आहे ज्यांचं प्रदर्शन इथे आहे आणि सगळ्यांना ते प्रत्यक्ष बघायला मिळतंय. त्याचबरोबर सगळ्यात विशेष म्हणजे यज्ञ परंपरा. यज्ञ परंपरा ही प्राचीन परंपरा आहे आणि सनातन हिंदू धर्माचं हे एक खूप मोठं हे मानलं जातंय. यज्ञाबरोबर आणि हे जे यज्ञासाठी लागणारे सामुग्रीबद्दल काय सांगाल?
आता हे कसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आधी पण कसं ऋषीमुनी यज्ञयाग करायचे, तर तेच पुढे परंपरा कसं की सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवलेजी यांनी ते पुनर्जीवित केलेलं आहे. तर ते पण असे हिंदू राष्ट्रासाठी यज्ञयाग करत आहेत आणि त्या सगळ्याचं चैतन्य भारत आणि भारताच्या सगळ्या जगभर सगळ्यांना तो लाभ होत आहे. आणि ही जी भांडी आहे तर ती कशी सर्व समाजाला त्याचं ज्ञान व्हावं की असे पण भांडी असतात जे आपण यज्ञात वापरतो, त्याच्यामध्ये ते हे सोमयागाचे आहेत, सोमयाग आणि अश्वमेध याग आहे, तर त्यातली ही भांडी आहेत.
नेमक्या कुठल्या कुठल्या याचे हे जे भांडे, हां हां अच्छा हां
ही अश्वमेध यागातली आहेत आणि ही पुढची आहे ती सोमयागातली आहे.
तर अनेक असे प्रदर्शनामध्ये अनेक अशा ज्या काही वस्तू ठेवण्यात आलेल्या आणि सगळ्यात विशेष म्हणजे याबद्दल
हा सगळ्यात विशेष म्हणजे रामसेतूचा दगड आहे आणि सर्वांना माहिती असेल की सर्व वानरसेना आणि हनुमंताने प्रत्येक दगडावर श्रीराम लिहून तो दगड टाकल्यामुळे तो वर तरंगतो, तर ते आपल्याला सर्वांना दाखवायचं आहे.
हा दगड
हा खरा दगड आहे रामसेतूतला.
राम सेतूतला.
हा, आणि तो तुम्ही बघू शकता खालून, तर तो कसा वर तरंगतो असा दिसतो आपल्याला प्रत्यक्ष.
ओके, बघू शकतात आपण की हा प्रत्यक्ष जो दगड आहे राम सेतूवरून या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि तो पाण्यात तरंगलेला आहे. म्हणजे हा त्या काळातील दगड आहे का? निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतो की तो दगड जो आहे तो अक्षरशः पाण्यावर तरंगलेला आहे. म्हणजे ही कुठेतरी म्हणजे ही जी दैवी शक्ती यात म्हणू शकतो आपण.
हे दैवी आहे. हो हो.
आणि असे अनेक जे हे जे काही प्रदर्शन आहे ते या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि हजारो भाविकांना याचं दर्शन या ठिकाणी होत आहे. खूप खूप धन्यवाद, आपण सुदर्शनशी बोललात आणि ही संपूर्ण माहिती जी आहे ती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. निश्चितच या ठिकाणी सगळ्यांनी हा जो काही शंखनाद महोत्सव आहे या ठिकाणी हे जे भरलेले हे जे काही प्रदर्शन आहे या प्रदर्शनामध्ये साक्षात हे जे अनुभवायला या प्राचीन काळातील ज्या काही वस्तू आहेत आणि आपली जी परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे ती या ठिकाणी तिचं दर्शन पुन्हा एकदा या ठिकाणी या सर्व हिंदुत्ववादी विचाराचे जे काही सनातन भक्त आहेत आणि साधक आहेत यांना या ठिकाणी बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, गोवा.